ज्ञानदिप पुरस्कृत उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक 9. एक शैक्षणिक उपक्रम दर शनिवारी, दिनांक 13 सप्टेंबर 2025. खानदेशाची कवयित्री म्हणून कोणास ओळखले जाते?
बहिणाबाई चौधरी.
बरोबर. महाराष्ट्राला एकूण किती लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे?
720 किलोमीटर.
बरोबर. मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीमध्ये केले जाते?
देवनागरी लिपी.
छान. जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव काय?
अमेझॉन नदी.
बरोबर. सर्वप्रथम कागदाचा शोध कोणत्या देशात लागला?
चीन.
बरोबर. जायकवाडी धरण कोणत्या नावाने ओळखले जाते?
नाथसागर धरण.
बरोबर. ग्रामगीता हा काव्यसंग्रह कोणी रचला आहे?
संत तुकडोजी महाराज.
बरोबर. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो?
17 सप्टेंबर.
बरोबर. भारताची मध्यवर्ती बँक कोणती?
RBI bank.
बरोबर. पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास किती वेळ लागतो?
365 दिवस.
बरोबर. भांगडा हे नृत्य कोणत्या